आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Shivrajya सफाई कर्मचारी सेना मान्य आयोग मुकेशजी सारवान साहेब यांच्या मान्यतेने ही संघटना महापालिकेत कार्यरत आहे. तर या संघटनेच्या माध्यमातून गेली दोन हजार एकवीस पासून सफाई कामगार व अन्य सर्व कर्मचाऱ्यांच्या बाबतीत भले मग त्यामध्ये पदोन्नती असो, पदोन्नती विषय असो, असोसिएट प्रगत योजना असो, नोकर भरती असो, याबाबत आंदोलने करत आहे. पण आज महापालिका स्थापन होऊन सत्तावीस वर्ष झाली, तर महापालिका प्रशासन सांगेल तीच पूर्व दिशा ही जी भूमिका महापालिका सध्या करत आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. याबाबत आम्ही आता यामध्ये आकृतीबंध सेवासाठी मान्यता मिळाल्यापासून तरी महापालिका कर्मचाऱ्यांचे इतके बेहाल होत आलेले आहेत की भले त्यामध्ये दहा वीस तीस असोसिएट प्रगत योजनेचा लाभ मिळा असो, पदोन्नती असो, पेन्शन पगार बिले का काढण्याचा विषय असो, त्याचबरोबर बदली कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा विषय असू दे, तसेच जुनी पेन्शन योजना असू दे, लाल कमिटी वारसा हक्क जुनी प्रकरणं प्रलंबितचे विषय असो, असे अनेक समस्या महापालिकेमध्ये सध्या होत आहेत. त्याचबरोबर भूतपूर्व सांग सांगली आणि मिरज नगरपालिकेमधील जे कर्मचारी सेवेत होते त्यांचे काही अभिलेखे घाळ झालेले आहेत महापालिकेतून. आज ते कर्मचारी दर दर फिरत आहेत, त्यांच्या वारसांना नोकरी मिळावी. शासन आम्हाला वेळोवेळी शासन ज्या देत आहे, सवलती देत आहे, ती लाड कमिटी वारसा हक्काच्या नोकऱ्या एकोणीसशे पंच्याहत्तर पासून द्या वगैरे, पण याबाबत महापालिका पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. तरी अशा अनेक समस्याला समस्या महापालिका कर्मचाऱ्यांना भेडसावत आहे. विशेषतः यामध्ये वर्ग चार सफाई कामगारांना फारच अडचणी देत चाललेला आहे. म्हणून यापुढे आम्ही माननीय आयुक्त साहेब यांनी आठ दिवसात याची जर दखल न घेतल्यास महापालिका कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन, त्याचबरोबर शंखध्वनी आंदोलन, त्याचबरोबर अमरण उपोषण असे आंदोलन आम्ही महापालिका कार्यालयासमोर लावणार आहोत. तरी माननीय आयुक्त साहेब यांनी दखल घ्यावी अशी मी विनंती करतोय आणि त्यांना आज निवेदन सादर करतोय.